रसिकजन हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या एक पान कवितेचे या कविता रसग्रहणाच्या कार्यक्रमात मी सौ संध्या सुधीर पिंपळकर, छत्रपती संभाजीनगर, आपले सहर्ष सहर्ष स्वागत करते. आज मी एका वेगळ्या विषयाची अंतर्मुख करणारी वास्तववादी कविता आपणासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे आई गेल्यानंतरचे वडील. दासूवैद्य यांची ही कविता. खरे पाहता गेले अटळ असणाऱ्या मृत्यूपासून आपण दूर दूर पळायचा प्रयत्न करतो. मृत्यू हा अटळ आहे, केव्हा ना केव्हा तो येतोच. भारा तांबे म्हणतात तसं, जन पळभर म्हणतील हाय हाय, असं आहे. जग पुढे चालतं, जग राहटीच ती, पुढे चालावंच लागतं. असं असतानाही काही जागा कधीही भरून येत नाहीत. म्हणूनच या कवितेमध्ये ज्या अव्यक्त जागा आहेत त्या मला खूप खूप आवडल्या. तर बघूयात दासूवैद्य आई गेल्यानंतरचे वडील या आपल्या कवितेत काय म्हणतात. आई गेल्यानंतरचे वडील अबोल झाले. आई गेल्यानंतरचे वडील अबोल झाले. पूर्वीसारखेच स्वयंपाकघरातल्या कोपऱ्यात देवांना न्हाऊ जेऊ घालतात, पण आरती करताना त्यांचा हात थरथरतो. आईने लावलेल्या बदामाच्या झाडाभोवती कचरा साफ करण्याच्या निमित्ताने रेंगाळतात. ओट्यावर बसतात, आभाळाकडे पाहतात, जुन्या पोथ्या काढून पुन्हा बांधूनही ठेवतात. वर्तमानपत्र डोळ्याजवळ धरून वाचतात. जेवणानंतर उदबत्तीच्या काडीने खूप वेळ दातही कोरतात. मळकट आंब्याच्या कोयीतून हिरवी दांडी वर यावी तशी जुनाट आठवण सांगत बसतात कधीतरी. अंथरुणावर पडल्यानंतरही बऱ्याच वेळ जागेच असतात. बोटांच्या पेरांवर काहीतरी मोजतात. हे नामस्मरण नक्कीच नव्हे, कारण ती शांतता तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर नसते. मग ते काय बरे मोजत असतील? रसिक जन हो, वरवर पाहता पुरुष हा करडा, कठोर, बाह्य जगात रमणारा आणि स्त्री ही प्रेरणा, घरादाराची गजबज, चैतन्य आणि उत्साही असते. पुरुषाला आपल्या भावना दाखवता येत नाहीत. म्हणूनच या कवितेमध्ये आई गेल्यानंतरच्या वडिलांच्या भावना दासू वैद्यांनी मोठ्या समर्पक रीतीने अगदी कळत न कळत योग्य रूपकाद्वारे मांडलेले आहेत.
रणजित देसाई श्रीमान योगीमध्ये सईबाईंच्या मृत्यूनंतरच्या शिवाजी महाराजांच्या अवस्थेचं वर्णन करताना म्हणतात, आकाशात करोडो नक्षत्र असूनही एका चंद्राची बरोबरी करू शकत नाहीत ना? शिवाजी राजांना सुद्धा लढवय्या जाणता राजा श्रीमान योगी असणाऱ्या शिवाजी महाराजांनाही सईबाईंचा वियोग हळवा करून टाकतो. ते म्हणतात, तुम्ही जाऊन शंभू पोरका झाला नाही सई, आम्ही पोरके झालो, आम्ही पोरके झालो. बघा, पुरुषाच्या मनातली ही भावना आपण बघूयात. आई गेल्यानंतरचे वडील अबोल झाले. आधी बोलणारे ते अंतर्मुख झाले. पूर्वीसारखे स्वयंपाकघरातल्या सोफ्यात देवांना जेव खाऊ घालतात. म्हणजे पूजा तर करतात बरं का, कर्तव्य पार पडतात, व्यवहार चालू आहे, जगरहाटी चालू आहे, पण आरती करताना त्यांचा हात थरथरतो. या दोन ओळीतून दासू वैद्य त्यांच्या म्हणजे या कवितेतल्या वडिलांच्या आईच्या जाण्यानी हळव्या झालेल्या मनानी थरथरणारे हात आपल्याला दाखवतात. आईने लावलेल्या बदामाच्या झाडाभोवती कचरा साफ करण्याच्या निमित्तानं रेंगाळतात. धर्मपत्नीची सहवासाची आजवरची साथ असलेली आठवण ते या निमित्ताने जपतात. ओट्यावर बसतात, आभाळाकडे पाहतात. आभाळात त्यांना आपल्या पत्नीचा चेहरा दिसत असेल का? जुन्या पोथ्या काढून पुन्हा बांधून ठेवतात. पत्नी ज्या पोथ्या वाचायची किंवा ते दोघेजण मिळून ज्या पोथ्या वाचायची त्या पोथ्या ते काढतात तर खरी, पण त्या त्यांना वाचवत नाहीत. तिच्या अभावी, तिच्या नसण्याने आता त्यांना त्यांचं मन त्याच्यात रमत नाही. मग ते त्या पोथ्या पुन्हा जणू बांधून ठेवतात. वर्तमानपत्र डोळ्याजवळ धरून वाचतात. जेवणानंतर उदबत्तीच्या काडीने खूप वेळ दात कोरतात. अन्नदाता सुखी भव, आजच्यासारखं उद्या मिळो, असं जी पत्नीला तिच्या स्वयंपाकाला ते दात देत असतील ती दात आता ते देत नाहीत ना, आणि मग दात कोरण्याच्या निमित्ताने ते त्या आठवणीत रमतात. मळकट आंब्याच्या कोयीतून हिरवी दांडी वर यावी तशी जुनाट आठवण सांगतात कधीतरी. त्यांचा जो भूतकाळ आहे, जो रम्य आहे, ज्या आठवणी त्यांच्या मनात कोरलेल्या आहेत त्या आठवणी ते कधीकधी त्यांच्या सहजीवनाच्या आठवणी सांगतात. अंथरुणावर पडल्यानंतरही बराच वेळ जागे असतात. बोटांच्या पेरावर काहीतरी मोजतात. बघा, रसिकजन हो, किती व्यवस्थित वर्णन केलेले. बोटांच्या पेऱ्यावर काहीतरी मोजतात. आई गेल्यानंतरचे वडील बोटांच्या पेऱ्यावर काहीतरी मोजतात. ते नामस्मरण तर नाहीच आहे, मग काय बरं ते? मग ते काय राहिलेले दिवस मोजतायत, राहिलेले वर्ष मोजतायत? सहधर्मचरणीच्या वियोगाने आता अजून किती दिवस कंठायचेत बरं असं मोजतायत. काय बरं ते मोजतायत? हा प्रश्न दासूवैद्य तुम्हाला आणि मला विचारतात. रसिकजन हो, वियोगाचं दुःख अत्यंत भावनिक, हळूवार, तरलपणे दासूवैद्य या ठिकाणी मांडतात. पती पत्नी, आई मुलगा, बहीण भाऊ, अनेक रेशीम बंधांनी मानवाचं जीवन हे समृद्ध झालेलं आहे. ब्रह्मदेवानी बांधलेल्या गाठीतली एक गाठ सुटणारच, दोघांपैकी कोणीतरी एक जाणारच. पण जेव्हा एखादी स्त्री जाते पुढे, सौभाग्यवती जाते, आपल्या संस्कृतीमध्ये तिचा सन्मान केला जातो, पण तिच्या मागे एकटा पडलेला तिचा पती किती बरं त्याच्या मनातली चढ उतारांची भावनेची आंदोलनं हळुवारपणे दासूवैद्यांनी तुमच्या माझ्यासमोर आणली आहेत. तुम्हालाही हे पटलं का? आपल्या आजूबाजूला असं नाही की असं हे उदाहरण द्यावं, पण आपल्या आजूबाजूलाही असे जे बाबा असतील ना, त्यांच्याशी दोन शब्द बोलून त्यांच्या थोड्याशा वेदना सहवेदनेनी अनुभवून त्यांना बोलतं करावं, त्यांना हसतं करावं, त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या काही गोड आठवणी आपणही ऐकाव्यात, त्यांनाही बरं वाटेल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं बरं? ही कविता, हे रसग्रहण तुम्हाला आवडल्यास, तुम्हीही अंतर्मुख झाल्यास, तुम्हालाही आई गेल्यानंतरच्या वडिलांच्या वेदना, दुःख कळल्यास आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आमच्या मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.